मेजर ध्यानचंद यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन व राष्ट्रीय क्रीडा दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वप्रथम आपण कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती देवीच्या प्रतिमेचे पूजन व महान हॉकीपटू मेजर ध्यानचंद यांच्या फोटोचे पूजन करून करणार आहे. यासाठी मी आमंत्रित करते आदरणीय मुख्याध्यापिका सौ स्नेहल निकुम मॅडम, कृष्णा स्कूल कराड, आदरणीय डॉक्टर श्री महेंद्र भोसले, कोल्हापूर विभागीय शारीरिक शिक्षण शिक्षक संघटना उपाध्यक्ष व राज्यस्तरीय आदर्श क्रीडा पुरस्कार विजेते, आदरणीय श्री प्रदीप पटकर सर, आत्माराम विद्या मंदिर ओगेवाडी, आदरणीय श्री जुबेर बोरगावकर सर, उर्दू हायस्कूल कराड, आदरणीय श्री उमेश डांगे सर, एंजल इंटरनॅशनल स्कूल कराड, आदरणीय सौ Raina madam, SMS English medium school Karad.
जय महाराष्ट्र. आपण बघूयात कराड तालुका शालेय शासकीय तालुकास्तरीय शालेय बुद्धिबळ स्पर्धा आणि या बुद्धिबळ स्पर्धेचा भव्य उद्घाटन सोहळा कृष्णा स्कूलला चालू झालेला आहे. सर्व मान्यवरांच्या हस्ते आजच्या या स्पर्धेचा देखना उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. आज मुलींची स्पर्धा आणि उद्या मुलांची स्पर्धा अशा 2 दिवस स्पर्धा होणार आहेत. त्याचबरोबर आज अतिशय चांगला दिवस आहे. हॉकीचे जादूगार मेजर ध्यानचंद यांची आज जयंती आहे. तोच दिवस आपण राष्ट्रीय क्रीडा दिवस म्हणून साजरा केला जातो. सर्व मान्यवरांच्या हस्ते आजच्या या स्पर्धेचा या ठिकाणी उद्घाटन सोहळा संपन्न व्हायला लागलेला आहे. प्रतिमा पूजन या ठिकाणी चालू आहे. कराड तालुक्यातील 14, 17, 19 गटातील सर्व मुली या ठिकाणी आलेले आहेत. त्याचबरोबर त्यांचे क्रीडा शिक्षक देखील या ठिकाणी उपस्थित आहेत.
सर्व मनापासून धन्यवाद. भारतीय क्रीडा क्षेत्राचे नाव जगाच्या नकाशावर कोरणारे दिग्गज हॉकीपटू मेजर ध्यानचंद यांचा जन्मदिवस देशभरात राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून साजरा केला जातो. त्यांच्या जयंतीनिमित्त 29 ऑगस्ट हा दिवस राष्ट्रीय क्रीडा दिवस म्हणून साजरा केला.
We all sing together. We the future, your presence we will.
परिषद व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय सातारा यांच्या वतीने दरवर्षी
कृष्णा स्कूलच्या फिजिकल डायरेक्टर
क्रीडा स्पर्धा आज 2000
प्रज्ञा गायकवाड मॅडम या ठिकाणी प्रस्तावना करतायत.
बुद्धिबळ स्पर्धेत होत आहेत आणि आम्ही खूप भाग्यवान मानतो की आज जो क्रीडा दिन आहे, त्या क्रीडा दिनाच्या विशेष ह्याच्यावरती आम्हाला या स्पर्धा मिळाल्यात आणि या स्पर्धांपासून कराड तालुक्याच्या स्पर्धा ह्या आपल्या बुद्धिबळच्या स्पर्धांपासून चालू होत आहेत. या कार्यक्रमासाठी आदरणीय व्यासपीठावरती आमच्या कृष्णा स्कूलच्या मुख्याध्यापिका लिंबू मॅडम, त्याच्यानंतर आदरणीय डॉक्टर महेंद्र भोसले सर, कोल्हापूर विभागीय शारीरिक शिक्षक शिक्षक संघटना, क्रीडा शिक्षक संघटना उपाध्यक्ष आणि राज्यस्तरीय आदर्श क्रीडा पुरस्कार त्यांना, समोर उपस्थित असलेले सर्व क्रीडा शिक्षक, शिक्षिका आणि या ठिकाणी सगळे प्लेयर्स. नुकताच जो वाढवलं तर तुम्ही सगळे पार्टिसिपेट झालात, त्यामुळे तुम्ही सगळेच इथं विजेते आहात. नो डाऊट, त्याच्यातले पाच प्रतिनिधित्व करणार आहेत, पण प्रत्येक गेममध्ये सहभागी होणं हे खूप महत्वाचं असतं आणि तुम्ही सहभागी झालात, त्यामुळे तुम्ही नक्कीच इथं विनर आहात. So once again, all the best and welcome to the Krishna School. Thank you.
जोश नहीं दिख रहा है. Good morning. Wonderful, great. This is the spirit. So good morning, dignitaries on our dais, dear teachers, judges, and the participants. It's a wonderful moment which I am witnessing over here. खूप वेळ झाले आम्ही बोलत आहे इकडे आणि बऱ्याचशा गोष्टी मला कळाले. So I am really very happy to see all of you, mostly the girls, and the participation. And when I heard about 350, 400 girls are expected over here, तर हे खूपच आहे.
Thank you so much.
आज 29 ऑगस्ट राष्ट्रीय क्रीडा दिन. या राष्ट्रीय क्रीडा दिनाचं औचित्य साधून आज या ठिकाणी कृष्णा स्कूल म्हणजे K.C.T. School या ठिकाणी शालेय शासकीय स्पर्धांची पहिली स्पर्धा सुरू होत आहे. अख्ख्या जिल्ह्यामध्ये एकाच वेळेला 29 ऑगस्टला चेसची कॉम्पिटिशन सुरू होते. त्याच्यामध्ये कराड तालुक्यामध्ये ही पहिली स्पर्धा सुरू होते आणि त्याचं ऑर्गनायझेशन सर्वप्रथम मी आदरणीय स्नेहल निकुम मॅडम यांना विशेष धन्यवाद देतो की त्यांनी चेस कॉम्पिटिशनचं या ठिकाणी ऑर्गनायझेशन केलेलं आहे.
मॅडम, मी स्तुती करत नाही, परंतु याच्यापूर्वी ज्या ज्या मुली मुलं कॉम्पिटिशनमध्ये खेळलेत तालुक्याच्या, त्यांनी जरा हात वरती करा. आतापर्यंत बाळांनो आपण खेळलो तर कुठं बसायचो आपण? कुठं बसलेला आहात? बोला पटकन. खाली मैदानावरती बसले आहेत. पहिल्यांदाच इतकी चांगली व्यवस्था त्यांनी केलेली आहे की जी विभागीय राज्य दर्जाची असते त्या पद्धतीने त्यांनी सिटिंग अरेंजमेंट केलेली आहे. त्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. स्नेहल मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली काम करणारे आदरणीय प्रतिज्ञा मॅडम आहेत, दुसरे सहकारी योगेश लोंढे आहेत, तिसरे सहकारी निकम सर आहेत आणि त्यांची सर्व टीम या ठिकाणी या स्पर्धांचं त्यांनी उत्तम संयोजन केलेलं आहे. त्याबद्दल खरोखर या संस्थेचे संस्थापक स्वर्गीय जयवंतरावजी भोसले साहेब असतील, आदरणीय डॉक्टर सुरेशबाबा भोसले, विद्यमान आमदार लोकप्रिय आमदार आदरणीय अतुल बाबा, आदरणीय विनू बाबा, या सर्व कुटुंबियांना विशेष धन्यवाद देतो, कारण त्यांनी शिक्षणाची अशी दारं म्हणजे खुली केली म्हणून आज तुमच्या आमच्यासारखी शेकडो मुलं माणसं इथं शिकत आहेत, सगळं कार्य करत आहेत. याबद्दल या संस्थेला मी विशेष धन्यवाद देतो. पण एकच गोष्ट लक्षात ठेवा, ज्यांच्या जन्मदिवसाच्या निमित्तानं आज ही स्पर्धा घेतली जाते ते ध्यानचंद, तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, 1928 सालची ऑलिम्पिकची स्पर्धा की जी जगाची सर्वोच्च स्पर्धा मानली जाते, 1932 सालची ऑलिम्पिक स्पर्धा, 1936 सालची ऑलिम्पिक स्पर्धा, या तीनही ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये ज्यांनी आपल्या देशाला हॉकी या खेळामध्ये सुवर्णपदक मिळवून दिलं असा मेजर ध्यानचंद. त्यांची गंमत तुम्हाला सांगायचे, ते हॉकीचे प्लेयर नव्हते. ध्यानचंदांचा आणि हॉकीचा संबंध हा मिलिटरीत जाईपर्यंत नव्हता, कुस्ती खेळाडू होता. कुस्तीवरती ते भरती झाले आणि मिलिटरीत गेल्यानंतर भोला तिवारी नावाचा कोच भेटला आणि त्यांचे टॅक्टिक्स अँड टेक्निक्स बघून त्यांना तिकडून इकडं डायव्हर्ट केलं. परंतु म्हणतात ना, ध्यानचंद हे त्यांना नंतर नाव मिळालं की जे रात्रीच्या प्रकाशामध्ये सतत सराव. एखादी व्यक्ती जर ती ध्येयानं झपाटली असेल तर ती कुठून कुठंपर्यंत जाते, तिच्या जीवनाचा कुठून कुठंपर्यंतचा प्रवास होतो, हे म्हणजे ध्यानचंद आहे. म्हणजे एखाद्या गोष्टीचं घेतलेलं ध्यान, लक्ष, त्याच्यावरती केंद्रित केलेलं कॉन्सन्ट्रेशन म्हणजे ते ध्यान. आणि चंद म्हणजे चंद्राच्या प्रकाशात केलेला सराव. इतका दोन्हीचा तो सुरेख संगम होता. रात्रंदिवस त्यांनी त्याच्यासाठी वाहून घेतलं आणि बघता बघता पारतंत्र्याच्या काळात सुद्धा आपल्या देशाला सलग 3 वेळा त्यांनी आपल्या देशाला जगज्जेतेपद पटकावून दिलं. तितकं प्रभावित कोण झालं त्यांच्यावर तर हिटलर. तुम्हाला माहिती आहे, म्हणजे तानाशाह हिटलर त्याच्यावरती प्रभावित झाला. म्हटला की तू इथं मेजर पदावरती आहेस, मी तुला याच्याही पेक्षा मोठी बढती देतो, परंतु देशप्रेमाने राष्ट्रप्रथम आणि राष्ट्रानंतर अशी जी व्यक्ती असते देशप्रेमाने भारावून गेलेली, त्यानं सांगितलं की तुमच्या प्रमोशन बढतीपेक्षा मला माझ्या देशाची माती प्रिय आहे आणि म्हणून कितीही जन्म मिळाले तर मी पुन्हा भारतामध्ये जन्म घेईन आणि भारतासाठीच खेळेन, असं म्हणून त्याने आपल्या भारताचं प्रतिनिधित्व केलं. याला म्हणतात राष्ट्राभिमान. एकच गोष्ट बाळांनो मी सांगतो आणि थांबणार आहे. या ठिकाणी या स्पर्धा अतिशय निर्विघ्नपणे पार पडतील. यश लोहानासारखे रँकर, स्टेट लेवलचे रँकर आपण कॉम्पिटिशनला परीक्षक म्हणून बोललो आहेत. आमचे क्रीडा शिक्षक संघटनेचे सगळे दिग्गज या ठिकाणी ते पार पाडतील स्पर्धा. फक्त तुम्ही काय लक्षात ठेवायचं आहे, खेळ तुम्हाला काय देतं, तर एकाच मिनिटामध्ये सांगतो की ज्या पद्धतीने देशातला जवान जर सीमेवरती शहीद झाला, ऐकू येतं ना शेवटपर्यंत सगळ्यांना? या देशाचा जवान जर या मातीसाठी शहीद झाला तर त्याचं पार्थिव तिरंग्यामध्ये लिपटलं जातं, तुम्हाला माहिती आहे. त्याला वेळ काळ बघितली जात नाही, किती वाजेल काय वाजेल, तो कोणत्या जातीचा आहे कोणत्या धर्माचा आहे नाही, त्याचा दिवस कोणता बघितला जात नाही, त्याचं पार्थिव तिरंग्यामध्ये लिपटलं जातं आणि त्याच्यासाठी अमर रहेच्या घोषणा दिल्या जातात. हा तिरंग्याचा मान त्या शहीदाला दिला जातो. त्यानंतर जर या जगात दुसरा मान तिरंग्याचा कोणाला दिला जातो माहिती आहे, तर तो फक्त ज्यावेळेला आता प्रतिज्ञा टीचरनी सांगितलं ना, नागपूरची आपली दिव्या, की जिने वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये म्हणजे रँक फर्स्ट आली. आणि ज्या वेळेला अशा आंतरराष्ट्रीय दर्जाच्या स्पर्धा होतात, तुम्ही या तालुक्याच्या स्पर्धेमधले सहभागी खेळाडू आहात, तालुक्यातून जिल्ह्याला जाणार, जिल्ह्यातून विभागाला, विभागातून राज्याला, राज्यातून राष्ट्रीय स्पर्धेवरती जाणार, पुन्हा भारताचं प्रतिनिधित्व करत तुम्ही आंतरराष्ट्रीय स्पर्धेत जेव्हा सहभागी व्हाल आणि जेव्हा तुम्ही त्याच्यामध्ये प्रथम क्रमांक मिळवाल, गोल्ड मेडलिस्ट व्हाल, त्यावेळेला त्या देशाचा ध्वज त्या एकट्या खेळाडूसाठी वर घेतला जातो, बाकीचे ध्वज खाली घेतले जातात आणि त्या एकट्या खेळाडूसाठी त्या देशाचं राष्ट्रगीत वाजवलं जातं. म्हणजे राष्ट्रध्वज आणि राष्ट्रगीत वाजवण्याची ताकद फक्त देशाच्या शहीदानंतर कुणाच्यात आहे तर खेळाडूंच्यात आहे. आणि असं मोठा दिग्गज खेळाडू बनण्याचं स्वप्न तुम्ही सगळ्यांनी बाळगायचं आहे. या छोट्या स्पर्धा जरी दिसत असल्या, नदी उगमाजवळ खूप छोटी असते पण ती पुढे जाऊन समुद्राला, महाकाय समुद्राला मिळते. तसं तुमची K.C.T. स्कूलमधनं सुरू झालेली ही स्पर्धा उद्याच्या ऑलिम्पिक पर्यंत जावी एवढी तुम्हाला शुभेच्छा देतो. कोणत्याही प्रकारे इथं कुठलाही अडथळा निर्माण होणार नाही, इतकी सुंदर व्यवस्था या संयोजकांनी केली आहे, त्यांचं खरोखर म्हणजे धन्यवाद देतो. आणि मॅडम गुरुला तेव्हा अभिमान वाटतो की जेव्हा एखादा स्टुडंट म्हणजे तुमच्या ज्या प्रतिज्ञा टीचर आहेत त्याही असं तुम्ही नोकरीत आला तेव्हा आठवीत होत्या, आठवीत शिकत होत्या, त्याही मैदानावरती खेळत होत्या. जेव्हा आपला स्टुडंट जेव्हा आपल्यासारखा दिग्गज किंवा आपल्यापेक्षाही किंबहुना मोठा बनतो तेव्हा शिक्षकाला अभिमान वाटतो. प्रतिज्ञा टीचर, खरोखर धन्यवाद देतो. स्नेहल मॅडम, तुमचे विशेष ऋण व्यक्त करतो की तुमच्यामुळं या स्पर्धा इतक्या चांगल्या आणि दर्जेदार आज या ठिकाणी होणार आहेत. ग्रामीण भागातल्या माझ्या चिमुकल्या मुलामुलींना आज इतकी चांगली व्यवस्था मिळते. खरं तर आम्ही मराठी माध्यमाचे शिक्षक आहोत. आमच्या मराठी माध्यमाची मुलं मुली आहेत. ग्रामीण भागामध्ये अनेक समस्या असतात, पण चांगल्या शाळेत येण्याचं भाग्य आम्हाला मिळालं. तुम्ही बाळांनो चांगल्या शाळेचे जे काही आयडॉल आहेत ते पण पहा. स्पर्धेमध्ये मॅडमनी सांगितलं, लाख मोलाचं वाक्य आहे, लुझिंग आणि विनर हा स्पर्धेचा पार्ट आहे, पण सहभाग हा खरा आपला हार्ट आहे. म्हणजे तुम्ही मनापासून इथं आलात, जिंकल त्यांना शुभेच्छा आहेत पुढच्या खेळासाठी. जरी एखाद्याला अपयश आलं तरी त्यांनी ह्या अपयशामध्ये खचून न जाता पुढच्या ज्या स्पर्धा आहेत त्याची लगेच तयारी करायची आहे. आणि या स्पर्धेमध्ये तुम्ही सगळेजण विनर व्हाल, भविष्यामध्ये तुम्ही आयुष्यामध्ये विनर व्हाल अशी सगळ्यांना मी अपेक्षा व्यक्त करतो. तुम्हाला पुढील स्पर्धेसाठी लाख मोलाच्या शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर हे होते सन्माननीय महेंद्र भोसले सर, कोल्हापूर विभागीय उपाध्यक्ष.
धन्यवाद सर. तुमच्या या मार्गदर्शनामुळे नक्कीच आज या सर्व स्पर्धकांना एक नवी ऊर्जा आणि प्रेरणा मिळाली आहे.
अतिशय मोलाचं मार्गदर्शन यांनी केलेलं आहे. या ठिकाणी बुद्धिबळच्या स्पर्धेची सुरुवात होते. सर्व मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन सोहळा संपन्न व्हायला लागलेला आहे. या ठिकाणी श्रीफळ वाढवून आजच्या या स्पर्धेची औपचारिकता उद्घाटन सोहळा संपन्न व्हायला लागलेला आहे. कोल्हापूर विभागीय उपाध्यक्ष महेंद्र भोसले सर यांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन सोहळा संपन्न झाला.